नमस्कार मंडळीनो, मी कोकणी माणूस बाबू दादा. काय समजली मंडळीनो, मी सकाळी दिवा पॅसेंजरने आज गावाला आलाय. दोन वाजता आलो घरी आणि घरात आल्यावर पहिला जेवलो. आयन तांदळाची भाकरी, चपाती आणि फ्राय केलेली मावऱ्याची दोन फोडा खाल्ली, भाजलेला कोलिम खाल्ला. आणि आता जरा घराचं काम पूर्ण झालं आहे तर घराकडं आलोय, जरा व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवतो घराचा. मंडळीनो, हा आपला नवीन घर आहे, जुन्याच घराच्या जागेवर बांधलेला आहे आणि आत्ता तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. जुना घर कौलारू होता आणि दगड मातीच्या भिंतीचा होता. आता हा पूर्ण चिरेबंदी बांधलेला आहे आणि वरती पत्रा टाकलेला आहे. चला, हा एक छोटासा व्हरांडा. काम फायनल झालाय, खिडक्या दरवाजे वगैरे बसवून झालेत. एक लाईट लावशील की आतमधली?
लावतो.
हा, भांडी मिंडी आणून झालेत, तयारी चालू आहे घरभरणीची. एकच बल्ब आहे आधी. हा आहे हॉल. इकडं तिकडं तिकडं हा हॉलच्या समोर इकडं देवरूम.
तिकडं ब्लॉक आहे पहिलाच. हा, इकडं बघूया.
हा देवरूम आणि हा इकडं बेडरूम
बघा बघा बघा.
आणि हा हा किचन रूम. किचन कट्टा पण झालाय, गॅस बीस आहे. आणि हा आहे मागचा दरवाजा. मागच्या दरवाजातनं हा आपला पंदल विलाजाचा घर आणि खाली हा अक्षयचा घर दिसतं. चला मंडळी, घर तुम्हाला दाखवलंच आहे आणि आपली घरभरणी आहे चौदा ऑगस्टला, तर सर्वांनी घरभरणीला या. डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस पाठवतो आणि इन्व्हिटेशन ज्यांचे ज्यांचे नंबर आहेत त्यांना व्हॉट्सॲपवरती, इन्स्टाला स्टोरीला वगैरे पाठवीनच. नक्की या. Bye bye.